येवला प्रशासकीय संकुलनात देशाचा एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर त्यांनी नागरिकांना आणि अधिकाऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. अधिकारी कर्मचाऱ्यांसह शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी पथसंचालन सादर करून सर्वांची मने जिंकली. त्यानंतर राष्ट्रगीत घेण्यात आले. भारत माता की जय घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या ठिकाणी देशभक्तीपर वातावरण निर्माण झाल्याने सर्वांनाच आनंद आणि उत्साह पाहायला मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन प्रशासकीय संकुलनाच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी, तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, येवला वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे, भाऊसाहेब माळी, मुख्याधिकारी तुषार, राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे श्री वसाह बाळासाहेब लोखंडे, माणिकराव शिंदे, राधाकिसन सोनवणे, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी आत्मा मलिक गुरुकुल जळगाव नेऊर या ठिक ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी येऊन सैनिकी शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी नागरिकांना केलं, आपल्याला केलं. मी त्या संस्थेचे आणि विद्यार्थ्यांचे देखील आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय जनतेला आणि विशेषतः येवले लासलगाव मतदारसंघातील सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या देशामध्ये वेगवेगळ्या कारणाने, वेगवेगळ्या मागण्यांमुळे जे एक मतभेद किंवा जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे, तो लवकरात लवकर दूर व्हावा. आणि सर्व आज गोकुळाष्टमी पण आहे, त्याही निमित्ताने शुभेच्छा देताना सर्व गुण्या गोविंदाने नांदावे अशी अपेक्षा व्यक्त.
पंधरा ऑगस्ट आजच्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. मी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व नागरिकांना, महिलांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.